जत तालुक्यात मेंढ्यांच्या कळपावर वन्य प्राण्यांचा हल्ला. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये वाशिन या गावात कोल्हापूर जिल्ह्यामधील धनगर मेंढपाळ बांधव शिवाजी मेटकर, वासू धनगर, बिरू बन्ने, मायाप्पा पिसुत्रे हे आपली मेंढरे चराईसाठी घेऊन गेले होते. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्यांच्या कळपावर वन्य प्राण्यांनी अचानकपणे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या मेंढपाळ बांधवांचे तीन मोठी मेंढरे, सात कोकरी ही जागीच ठार करण्यात आली. त्याचबरोबर चार मेंढरेही बेपत्ता आहेत. या सर्व घटनेची माहिती या कळपातील मेंढपाळ बांधव सोमा डोले यांनी जत तालुकाध्यक्ष मानवाधिकार संघटना जतचे माननीय संतोष दादा मोठे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. या सर्व घटनेची माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी जाऊन वन विभाग अधिकारी यांना फोन केला. तसेच या सर्व घडलेल्या घटनेचा वन विभाग अधिकारी यांना या मूर्त मेंढरांचा तात्काळ पंचनामा करण्यास सांगितले. त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच लाख रुपये या मेंढपाळ बांधवांचे नुकसान झालेले आहे. त्यांचे नुकसान भरपाई वन विभागाकडून तात्काळ देण्यात यावी अशी मागणी जत तालुका अध्यक्ष मानवाधिकार संघटनेच्या वतीने करण्यात आली वतीने करण्यात आली.
आज दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी वाशानगाव येथे माजी पोलीस पाटील संभाजी पाटील साहेब यांच्या शेतात कोल्हापूर येथील मेंढके वास्तव्यास आले होते. त्या मेंढपाळांच्या कळपावरती वन्य प्राण्यांनी भ्या भ्याड हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये बरेच जनावरं त्या वन्य प्राण्यांनी खाल्लेले आहेत व जे काय अर्धवट जनावरं आहेत त्यांचे जे अवयव आहेत ते आम्हाला इथं सापडलेले आहेत. त्या मेंढपा कोल्हापूरच्या मेंढक्याने ज्यावेळी मी संतोष मोठे मानव अधिकार संघटना जत यांना फोन केला की आमच्या इथं असा असा आज कळपावरती भ्याड हल्ला झालेला आहे, तर आम्ही त्वरित लगेच आमचे जतचे आर पी ओ साहेबांना फोन केला व त्यांनी मला गायकवाड साहेबांचा फोन दिला, नंबर दिला. तर मी गायकवाड साहेबांना त्वरित फोन केला. तसेच आमची कंटीचे बिरा काळे साहेब यांनासुद्धा मी या घटनेची माहिती दिली की वाशांमध्ये अशी अशी घटना घडलेली आहे आणि त्या घटनेच्या ठिकाणी तुम्ही त्वरित यावं. तर त्यांनी कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता ते या ठिकाणी आले व झालेली घटना त्यांनी समक्ष पाहून त्या घटनेचा शहानिशा करून पंचनामा केलेला आहे.
अशी माहिती एसटीएन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.